नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भामध्ये नवीन GR प्रकाशित करण्यात आलेला आहे. राहिलेल्या महिलांसाठी शेवटची संधी आहे. या GRची तारीख वाढवण्यात आलेली आहे. आता नेमकी तारीख कधीपर्यंत वाढवण्यात आलेली आहे हे आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर अशा लेटेस्ट महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर जाणून घेऊया नेमका GR काय प्रकाशित करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीत सुधारणा करण्याबाबतचा महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभागाचा हा दिनांक 2 सप्टेंबर 2024 रोजीचा शासन निर्णय आहे. प्रस्तावनेत आपण पाहूया, राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषण सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. शासन निर्णय दिनांक 3/7/2024 मधील परिच्छेद ड मध्ये सदर योजनेत आता दिनांक 31/8/2024 पर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येईल. तसेच दिनांक 31/8/24 पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना दिनांक 1/7/24 पासून दरमहा रुपये 1500 आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. या मोहिमेअंतर्गत नोंदणीबाबतच्या कारवाई संदर्भात वेळोवेळी आवश्यक त्या सूचना देण्यात येतील असे स्पष्ट करण्यात आले आहे. त्यानुसार या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना दिनांक 31/8/24 नंतर नोंदणी करण्यास मुभा देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता 31/8/2024 पर्यंत शेवटची तारीख होती, पण आता ही तारीख वाढवण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व पात्र महिला लाभार्थ्यांना माहे सप्टेंबर 2024मध्ये या योजनेअंतर्गत नोंदणी सुरू ठेवण्यास मान्यता देण्यात येत आहे. तथापि या योजनेअंतर्गत नोंदणीबाबतच्या कारवाई संदर्भात वेळोवेळी आवश्यक सूचना देण्यात येतील. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आता ही जी ऑनलाईन फॉर्म भरण्याची तारीख आहे, मुदत आहे, ती सप्टेंबरपर्यंत वाढवण्यात आलेली आहे. म्हणजे तुम्ही आता सप्टेंबरपर्यंत ऑनलाईन फॉर्म भरू शकता. राहिलेल्या माता भगिनींनी या ठिकाणी महत्त्वपूर्ण चान्स आहे. तुम्ही जर ऑनलाईन फॉर्म भरण्यासंदर्भात काही अडचण असेल किंवा काही त्रुटीमध्ये असेल तर व्यवस्थित फॉर्म करून घ्या आणि तुम्ही नवीन फॉर्म भरत असाल तर आता लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या, कारण तुम्हाला सप्टेंबरपर्यंत शेवटची संधी आहे. आणि सर्वात महत्त्वाचे, तुमचा आधार क्रमांक बँकेशी लिंक करून घ्या, DBT करून घ्या.
तेव्हाच तुम्हाला हे पैसे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे तुमच्या बँक खात्यावर जमा होतील. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हा लाडकी बहीण योजनेसंदर्भामध्ये अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. महत्त्वपूर्ण GR आपण या ठिकाणी आज पाहिला. हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि अशाच लेटेस्ट अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल प्रेस करा. आणि मित्रांनो, तुम्हाला अशाच नवनवीन महत्त्वपूर्ण माहिती हवी असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम आणि व्हॉट्सअप ग्रुप लिंक आहे, त्या ठिकाणी जाऊन फॉलो आणि ग्रुप जॉईन करा, जेणेकरून व्हिडिओ अपलोड केल्यानंतर सर्वप्रथम तुमच्यापर्यंत लेटेस्ट माहिती पोहोचेल. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.